EVM विरोधातली लढाई, EVMच्या विरोधातला लढा, आंदोलन हे आज पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे नेते, बहुजन समाजाचे नेते, उपेक्षितांचे नेते, आंबेडकर चळवळीचे नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरच लढतात. आज EVMच्या विरोधातली लढाई वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर लढतात. मग ती न्यायालयीन लढाई असो, रस्त्यावरचं आंदोलन असो किंवा डिसेंबर महिन्यापासून सुरू केलेली EVMच्या विरोधातली स्वाक्षरी मोहीम असो, या सर्व प्रकारची लढाई, EVMच्या विरोधातली लढाई, चळवळ आणि आंदोलन आदरणीय प्रकाश आंबेडकर हेच लढतात, हे दिसतात. आणि त्याच्यामुळं असं म्हणा, या निमित्तानं मला म्हणावं असं वाटतं की EVMच्या विरोधातली आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी सुरू केलेली लढाई आणि चळवळ आणि आंदोलनामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट, शरद पवार यांनी, उद्धव ठाकरे यांनी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि तसेच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी EVMच्या विरोधातल्या लढाईला, आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या EVM विरोधातल्या आंदोलन आणि लढ्याला पाठिंबा द्यावा, सक्रिय त्याच्यामध्ये सहभाग घ्यावं. खरंच भाजपला हरवायचं असेल, काय खरंच काँग्रेसला भाजपला हरवायचं असेल, राष्ट्रवादीला भाजपला हरवायचं असेल, उबाठा गट, शिवसेना, उद्धव ठाकरे यांना जर भाजपला हरवायचं असेल तर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी EVMच्या विरोधात सुरू केलेल्या न्यायालयीन लढाई, रस्त्यावरती लढाई आणि स्वाक्षरी, EVMच्या विरोधातली स्वाक्षरी मोहीम इत्यादी इत्यादी प्रकारची EVMच्या विरोधातली आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी सुरू केलेल्या लढाईला या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादीनं जाहीर पाठिंबा देऊन त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा, सक्रिय सक्रिय सर्व प्रकारच्या सक्रिय सहभाग त्याच्यामध्ये नोंदवावतं. आणि म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपला हरवायचं असेल तर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली EVMच्या विरोधातल्या लढाईमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे आणि तसंच काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि महाराष्ट्रातील जे काँग्रेसचे नेते आणि जाहीर पाठिंबा आणि सक्रिय सहभाग नोंदवावा. प्रामाणिकपणे जसं संविधान वाचवायचं असेल, संविधानवादी असेल आपण, लोकशाही वादवा असेल तर आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ही लोकशाहीची चळवळ वाचवण्याच्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवावा. खरं तर 2004 पासून काँग्रेसनं जेव्हा EVM आणलं पहिल्यांदा निवडणुकी प्रक्रियेमध्ये, तेव्हा तेव्हा पहिली न्याय कोर्टामध्ये याचिका पहिली आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनीच दाखल केली होती. आणि आज या निमित्तानं आणखी एक सांगावं असं वाटतं की खरंच EVMच्या बाबतीमध्ये मग काँग्रेसची आणि भाजपची मिलीभगत ही छुपी तीच आहे. ठीक आहे, 17 मार्च 2024ला मुंबईमध्ये जो कार्यक्रम झाला त्यावेळी काँग्रेसचे नेते राहुल गांधी होते, उद्धव ठाकरे होते, राष्ट्रवादीचे नेते होते. त्या उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमाला आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी सर्व पक्षांना आवाहन केलं होतं की EVMच्या विरोधामध्ये सर्वांची सर्व पक्षांची सहयोग शक्ती निर्माण करून EVMच्या विरोधात लढाई लढू तरच भाजपचा पराभव करता येईल, अशा प्रकारचं आव्हान केलं होतं. आणि त्यावेळेस जर आदरणीय प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेनुसार जर हे महाविकास आघाडीचे नेते वागले असते तर भाजप सत्तेवरती आला नसता, महाराष्ट्रात भाजप सत्तेवरती आला नसता, भाजप हा पक्ष, भाजप हा महाराष्ट्राच्या सत्तेवरती आला नसता आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि सत्तेचं चित्र आज वेगळं झालं असतं, वेगळं दिसलं असतं. EVMच्या विरोधातलं आंदोलन, EVMला विरोध म्हणजे लोकांच्या स्वातंत्र्याचं आंदोलन आहे. EVMला विरोध म्हणजे लोकांच्या जनतेच्या स्वातंत्र्याचं आंदोलन आहे. लोक ही लोकशाहीमध्ये सार्वभौम असतात. लोकांच्या इच्छेनुसार निवडणूक प्रक्रिया व्हावी, पण निवडणूक आयोग लोकांवरती सक्ती EVMची सक्ती लादत आहे. हा लोकशाहीचा पराभव आहे, लोकशाहीचा आणि संविधानाचा अपमान आहे. आणि म्हणून भाजप EVMच्या माध्यमातून स्वातंत्र्याच्या चितेवरती लोकशाहीचं मडं जाळत आहे. आणि खऱ्याच अर्थानं खरंच काँग्रेसनं संविधानाला वाचवण्यासाठी लोकांना मतं मागितली. तुम्ही महाविकास आघाडीने संविधान वाचवण्यासाठी लोकांना मतं मागली. आता संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. आणि हे जर खऱ्याच प्रामाणिकपणे तुम्हाला ते संविधान वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायचं असेल, भाजपला हरवायचं असेल तर आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी EVMच्या विरोधात जी लढाई सुरू केली आहे, जे आंदोलन उभा केलं, त्या आंदोलनामध्ये शरद पवार, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे, शिवसेना आणि काँग्रेसनं सक्रिय सहभाग नोंदवावा, हे या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं.